पुरंदर तालुक्यात होत असलेल्या आंतरराष्ट्रीय विमानतळासाठी लागणाऱ्या जमिनीचा ड्रोन सर्व्हे शासनाकडून करण्यात येतोय मात्र बाधित सातई गावातील शेतकऱ्यांनी या ड्रोन सर्व्हेला विरोध केलाय काल ड्रोन सर्व्हेला आलेल्या अधिकाऱ्यांना गावातील लोकांनी ड्रोन सर्व्हे बंद करण्यास भाग पाडलं होतं यानंतर आज प्रशासनाच्या वतीने मोठा पोलीस बंदोबस्त मागवण्यात आला होता, होता। तसेच ड्रोन सर्व्हे करण्यात येणार होता मात्र आजही सात गावातील नागरिकांनी या सर्व्हेला विरोध केलाय यानंतर पोलिस आणि आंदोलकांच्या मध्ये झटपट झाली पोलिसांनी अश्रुधुराचा मारा करत लाठी चार्ज केला या लाठी चार्ज मध्ये अनेक जण जखमी झालेले आहेत तर या दरम्यान एका महिलेचा देखील मृत्यू झाला आहे यानंतर या परिसरातील लोक आता संतप्त झाले आहेत दरम्यान प्रशासन आणि पोलीस हे आता या भागातून माघारी गेले असून शेतकरी मात्र आक्रमक आहे मृत महिलेचा मृतदेह नागरिकांनी घरी नेल्याची माहिती मिळत आहे किती जण होते शिव द्यायला दोघ जण शिवे आणि दोघंजण मला उचलायला होती तुम्ही कुठे बसला होता निकते त्या माडुंगा झाडाखाली बसलो होतो रोडच्या रोडचं बाहेर रोडच्या बाहेर सावणीला सावले रोडच्या बाहेर बसलो होतो मी तिथं भूमिका काय असणार तुमच्या जमिनी संदर्भात तुमची काय भूमिका आहे आमचं एकच पहिल्यापासून ठाम मध्ये की आमची जमीन विमानतळाला आम्हाला द्यायची नाही आमच्या स्वकाष्टाने वळणारी जी जमीन आम्ही सतत याच्या याच्यापुढे आमच्या मुलांना तिथं तो आहे त्याच्यामुळं आम्ही ती जमीन यांना देऊ शकत नाही आणि ज्यांनी हा गाठ गाठला आहे ना की बाबा प्रशासन पाठवतात की दडपशाही करा मतं मागायला लाडण्यासारखी जी शेतकऱ्यांच्या दारात येतात तसंच की त्यांचं काळ तोंडा कोणाच आंदोलनात तिथं यावं ही आमची भूमिका आहे माझी माझी नेत्यांची काय भूमिका आहे तुम्हाला त्यांनी काय संपर्क साधलाय का नाही साधला कुणीही संपर्क आमच्या पडेन आजपर्यंत आमच्या शेतकरीच बडतो या की जसे की हे मतं मागण्यासाठी आमच्या दारात निर्लजासारखे येतात तसे तुम्ही शेतकऱ्यांच्या उन्हातानात काय आलेत त्यांच्या आई वडिलांसारखे बहिणी भावासारखे सारखे येत ना मग तुम्ही इथे समाजात या ना त्यांचा हाल का तुम्ही प्रशासनाला सांगताय आणि जागा एसी मध्ये बसताय आणि विमानतळ प्रकल्प आज झालाच पाहिजे हा का आहे मग आडी अडचणी तुम्हाला ज्यावेळी अडचण येते त्यावेळी तुम्ही समाजामध्ये येत आहे मग समाजाला अडचण आहे तर तुम्ही समाजामध्ये काय येऊ शकत नाही की तुम्ही का तोंड दाखवून बसला ही आमची मूळ भूमिका आहे विद्यमान आमदारांची भूमिकाच आहे की विमानतळ झालं पाहिजे ते येणे शक्य नाही कुठले नेते बाकी आमच्याकडे आजपर्यंत नेते म्हणजे आंदोलनाला गेले त्यावेळी माझे आमदार संजय जगताप आमच्या बरोबर आले होते कलेक्टर कलेक्टर चेरीवर गेले होते त्यावेळी आले होते की ते म्हणले ह्या लढ्यामध्ये सदैव आम्ही तुमच्या पाठीशी आहोत काय <tompa> सांगाल विद्यमान आमदारांना काय सांगा विद्यमान आमदारांना काय सांगा त्यांची जर शेतकऱ्यापर्यंत मतं मागायला येतात शेतकऱ्यापर्यंतची त्यांची भूमिका नाही तर त्यांना आम्ही काय सांगू आणि ते काय आणि त्यांचा मुद्दा त्यांनी का बांधलेला आहे की त्यांना पाठीमागच्या पाच वर्षामध्ये जे आमदार होते त्यांनी जागा प्रस्थापित केली होती ती जागा दाखवली त्यांनी जागा ऍक्सेप्ट केली पण ह्यांनी काय केलं की त्याची जिद्द आहे की विमानतळ झालं तर या सात गावातच करील हा त्यांचा म्हणजे गाठच बांधलेला आहे की होणारा हा त्रास विद्यमान आमदारांच्या जिद्दीमुळे होतो असं तुम्हाला म्हणतो त्यांच्या जिद्दीमुळे आम्हाला हा त्रास होतो या पाठीमागच्या पाच वर्षामध्ये आम्हाला का त्रास नाही झाला माझी आमदार संजय जगता भोवून गेले त्या पाच वर्षांमध्ये आम्हाला का त्रास नाही झाला आणि पोटभर सुकी काम करून खाऊन पिऊन शांत झोप येत होती आता झोप येत नाही घनश्याम गोविंद बापकर कुंभारवंद हा लढा असा पुरला लक्ष्मण टेळेकर गाव एकतपूर आता सांगायचं तात्पर्य म्हणजे शासनाने नोटीस शासनाने ती नोटीस दिली ना ग्रामपंचायतीत कोणीही नोटीस घेतली नाही त्याच्यावर फुले मारल्यात वास्तवृतीने त्यांना गावात देण्याचा अधिकार जर नोटीस घेतली असती तर आम्हाला मान्य होतं किंवा त्यांना मोजणी करायला ते येऊ शकत नाही पण बैठक नाही सगळं चाललेलं आहे सर्व चालले असं कल्पनाच नाही कुठल्या गोष्टीची बेकायदेशीर कुणाला आणि काय केलंय बे बेकायदेशीर चाललंय आतापर्यंत हानामारी चालली असं कुठं असतं का हा तुमच्या मुलांनी दगडफेक केली असं देखील पोलिसांकडून म्हणलं जाते नाही नाही ते काय म्हणते आता आमच्या मागास एका बायला का काठी लागली तिकड जाऊन ती दवाखानेणार म्हणजे इतका गोड हे काय हमान झाला बापकरला किती मारले असं साथी गावचे लोक तळमळून गेलेत माणसं म्हणजे आमच्या अंगावरून गाडी घाला आम्हाला गोळ्या झाल्या सगळ्याची तयारी आहे त्यांची आमचे नेते मंडळ एका असत अशा वेळेला वे कुणी येत नाही आपल्याला सगळ्यांना तोंड द्यावं लागतं आम्ही आर धीबाकर खातोय आमचं कमावतोय आमच्या पद्धतीने आता मला असं म्हणायचं म्हणते व्हायचं असेल ते मोरगावच्या बाजूला सगळे फार येते काय आमचं काय म्हणा आम्हाला द्यायचीच नाही काय करायचे त्या पैशाला कुणाची कुठे येते तितकं कुठे येते काही नाही त्याचा उपयोग झाला आमच्या सात गावावर जर नांगर घरावर नांगर फिरून सात गावाच्या घरावर तुम्ही नांगर फिरून जिल्ह्याचा विकास करायचा असेल तर तो आम्हाला अजिबात मान्य मान्य नाही जमीन आमची हक्काची वडलार जी आलेली आहे ते आम्ही मुलाच्या नातवाच्या ताब्यात देणार हे मधलं पाप आम्ही करणार नाही आणि पैसा आम्हाला कसलाही नको विमानच विमानच जमीनच आमची द्यायची नाही ना आम्ही शासनाला आम्ही बोलतोय आमचा माझा घसा बसलाय पार माझं वय पाहिलं गेलं तर आता पासष्ट सत्तर आहे तरी पण मला या आंदोलनामध्ये उभं राहावं लागतंय शासनाला आम्ही म्हणलं की शेजारची गाव आहे आमची जमीन गेली तर त्यातली द्या कोण देतोय खळद देतोय सासवड देतोय का तिकडे राज उरी देतो अहो देतोय बाजू बांध फोडला तर दुसरा भाऊ दगड घालतोय त्याच्या आणि आमच्या अख्खी जमीन उचलून चालल्या आम्हाला काय वाटेल का नाही वाटायचं हा आणि शासन जो फटफटीत माणसं आहेत ना त्यांचं पुनर्वसन करत आहे रेल्वेच्या ह्याच्या ठिकाणी थांबलेले लोक ते त्यांना बंगल्यात पुन्हा बांगला दिला जातोय मतदानासाठी आणि आमची जमीन स्वतःच्या असून आम्हाला हाकलाय चाललंय ते म्हणले होते पाच सात वर्षापूर्वी तुम्हाला जमीन देऊ नोकरी देऊ पुन्हा विमानतळात भागीदारी देऊ आता काय म्हणतात पैशात बोला पैशात काय पैशात काय करायचं पैशाला अरे पण आम्हाला मान्य आहे लोक आता मरायला तयार झाले मागचं जे मॉडेल होतं ते तुम्हाला मान्य होत नाही मागचं सुद्धा आम्हाला मान्य नव्हतं त्यामुळेच आम्ही ते गेलो त्यावेळेला मशीन होतं ना हे माळा पाडलं मग त्यांनी आम्हाला काय केलं एसटीत बसवलं सासवट पोलीस स्टेशनला नेलं आणि तिथं नेऊन पाणी बिणी दिलं आणि दिलं सोडून सुरुवातीपासून सांगते की शेतकऱ्याला विश्वासात घेऊनच म्हणजे जमिनीचा विचार केला जाईल मंत्राचा परंतु पहिल्यापासून आजपर्यंत कधीही शेतकऱ्याचा म्हणजे त्यांनी विचार केला नाही काय नाही हे परस्पर त्यांचा हुकुमशाही चाललेली असं सांगितलेलं जमीन विरोध करतो जसं प्रकल्प आणला तसा आता आमदारांनी आम्हाला फसावलं चालू केला की मग गुंजवणीचं पाणी आणून तो, तो म्हणजे देतो आम्ही त्यांना लोकांनी काय लोकांनी निवडून दिला पण त्यांनी काय केलं एक वर्षात विमानतळाचा प्रकल्प आणला मग हे पाणी नेमकं कोणाकरचं आणलं त्यांनी मग आम्ही आंदोलन केलं गेल्या वारीली नऊ वर्षापूर्वी आंदोलन केलं या माळावर मग आंदोलन केलं आम्हाला नको के ती त्यांना जे हे केलं आणि आम्हाला अटक वगैरे करून पो सासूडला सोडलं सासूडून तर सासोडून करून हाकळून दिलं आम्हाला तिथून परत आणि परत नंतर आम्ही निवेदन देऊन खासदारला मी स्वतः निवेदन दिलेलं आहे सुप्रिया आणि सुप्रिया पवार पवारसाहेबांची विचार करून आमदार माझी माझी आमदार संजय जगताप हे जिल्ह्याला गेले यांनी हे विमानतळ प्रस्थापित केलं होतं विमानतळ प्रस्थापित करून पूर्व पूर्वीच केलं होतं परंतु सरकार बदलल्यानंतर हे परत विमानतं इथंच कारण का आमदार शिवतारा झाला ना परत याला ते हितच करायचं होतं तो काय म्हणे आता माझ्या डोक्यात तोरा खावायचा आहे हा म्हणजे ह्याच्या डोक्यात तोरा आणि आमची जमीन जाणार आम्ही कुठे जाणार तर ह्या आम आता लोकांनी काय चूक केलेली आहे त्याच्याबद्दल नाही पण आम्हाला काय करायचं की आम्ही सर्वसामान्य शेतकरी हा शेतकरी जे का तो हेच म्हणतात ना जाड लावा अमकं करा तमक करा विहिरी पाडा यांनीच विहिरी दिली आणि आता बुजवळ निघाल्यात तोऱ्या झाड निघाल्यात महात्मा गाव इथं जगानी जगाला त्यांनी हिकेल का नाही मार्गदर्शन हा आणि मग तुम्ही असं तुम्ही या शासना इतकं क्रूर क्रूर मी स्पष्ट सांगतो भाजप सरकार क्रूर एक क्रूर शेतकऱ्याच्या कामगारांच्या सगळ्याच्या जोर उठलेलं आहे तर ह्या शेतकऱ्या आम्ही याला आता हकलणारच हा तर आमदारांनी तेव्हा पाहिजे ना समजून हा आमदारांनी सांग सांगायला पाहिजे किंवा माझी विनंती आहे तुम्हाला करू द्या आम्हाला म्हणून मग त्याच्या आम्ही बघतो काय की मुरली जर बन जोड घे मुंजवडी गावची सरपंच आहे मी आता मुंजवडी गावची सरपंच आहे दोन दिवसापासून हे ड्रोन सर्वेच जे भूत शेतकऱ्यांच्या डॉक्टर सरकारने बसवलेलं आहे ते रद्द करावं हो ताप ताबडतोब कारण की यामुळे आज आमच्या गावामध्ये खूप आमच्या शेजारच्या गावामध्ये मदत झालेली आहे आणि आणि या शासनाने अत्यंत अमानुष पद्धतीची मारहाण लहान मुलांच्यावरती म्हणून नका वयस्कर लोक म्हणून नका सगळ्यांना मारहाण केलेली आहे शेतकऱ्यांची कुठल्याही प्रकारची चूक नसताना किंवा कुठल्याही प्रकारची शेतकऱ्यांची शिवीगाळ किंवा कुठल्याही प्रकारची वाणी नसताना ह्यांनी अत्यंत चुकीच्या पद्धतीने सुद्धा या पोलिसांनी क सरकारने या शेतकऱ्यांच्यावरती केलेली आहे आणि काही चूक नसताना शेतकऱ्यांच्या मुलांच्यावरती गुन्हे दाखल केलेले आहे सरकारने तुम्ही रस्त्यावर बसलो होतो पोलिसांचा रस्ता अडवला होता त्यामुळे त्यांनी तुम्हाला मारलं का काय झालं नक्की प्रकार काय नाही आम्ही साईड बसलो होतो रस्ता बंद केला होता हो रस्ता बंद केला होता आम्हाला ड्रोन सर्वे करायचा नाही त्याच्यामुळे आम्ही रस्त्याची अडवणूक केली होती तुम्ही आमच्या शेतात येऊ नका आमच्या शेताची मोजणी करू नका एवढीच आमची मागणी आहे आणि तुम्ही एक रद्द करा एवढंच सांगायचं सरकारला किती लोक जखमी भरपूर लोक जखमी झालेत एक जणाची मैत झाली आणि बाकीचे खूप लोक जखमी झालेले आहेत कोणाच्या डोळ्याला लागले कोणाच्या हाताला कोणाच्या पायाला शेतकऱ्यांच्या बरोबर शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या बरोबर आमच्या आणि एवढंही सांगतात एक शासकीय अधिकारी येऊन सांगतात की ग्रामसभेच्या ठरावाला काहीही मान्यता नाहीये जर मान्यता नसेल तर तो ठरावच रद्द करा ना मग असं आहे का ठरावला मान्यता नाहीये मग ग्रामसभेचा ठराव घेता कशाला